अन असा है माझा मित्र, अन असा है माझा दोस्त, अन असा है माझा मित्र, अन असा है माझा दोस्त. अन आज दूर गावी गेला, अन आज दूर गावी गेला. ऑनलाईन असो की ऑफलाईन असो, ऑनलाईन असो की ऑफलाईन असो, निपुण हाय त्यात, अन निपुण हाय त्यात. अन असा हाय आमचा शिक्षक दोस्तीचा, अन असा हाय आमचा शिक्षक दोस्तीचा. सगळ्यांचे ऑनलाईन फॉर्म, सगळ्यांचे ऑनलाईन फॉर्म हातानं स्वतः भरला. सगळ्यांचे ऑनलाईन फॉर्म हातानं स्वतः भरला आणि हसत मुखानं स्वतः दूर गेला, आणि हसत मुखानं स्वतः दूर गेला. आणि असा आहे आमचा मित्र, आणि असा आहे आमचा दोस्त, आणि असा आहे आमचा मित्र, आणि असा आहे आमचा दोस्त. शांत स्वभाव विद्यार्थी प्रिय, शांत स्वभाव विद्यार्थी प्रिय, प्रेमळ वृत्तीचा, प्रेमळ वृत्तीचा. असा आहे आमचा अष्टपैलू शिक्षक दोस्तीचा, आणि असा आहे आमचा अष्टपैलू शिक्षक दोस्तीचा. कृतज्ञता व्यक्त करावी अशी सगळ्यांची भावना, कृतज्ञता व्यक्त करावी अशी सगळ्यांची भावना. म्हणून आज निरोप त्याला दिला, आणि म्हणून आज त्याला निरोप दिला. आणि असा आहे आमचा मित्र, आणि असा आहे आमचा दोस्त. आणि आज दूर गावी गेला, आणि आज दूर गावी गेला. विसरू नको रे आम्हा सर्वांना, विसरू नको रे आम्हा सर्वांना, कामना आहे एवढी. विसरू नको रे आम्हा सर्वांना, कामना आहे एवढी. काही दिवसांनी एकत्र येऊ, प्रार्थना ईश्वर चरणी. काही दिवसांनी एकत्र येऊ, प्रार्थना ईश्वर चरणी. आणि असा हाय आमचा मित्र, आणि असा हाय आमचा दोस्त, आणि असा हाय आमचा मित्र, आणि असा हाय आमचा दोस्त. आणि